बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात राजकारण तापलं आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात ajit pawar गटाचे उमेदवार मनोज कायंदे निवडणूक लढवत असताना महायुतीत मतविभाजन होऊ नये म्हणून rashtrawadi ajit pawar गटाकडून शिंदे गटाचे उमेदवार Shashikant khedekar यांना पाठिंबा देण्यात आला. एक पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. त्या पत्रामुळे सिंदखेड राजा मतदारसंघात एकच खळबळ माजली आहे. मात्र या पत्राबाबत अद्याप राजकीय नेत्यांकडून कुठलाच खुलासा करण्यात आला नसल्याने हे पत्र खोडसाळपणा करत व्हायरल केलं असल्याचा आरोप सिंदखेड राजा मतदारसंघातून rashtrawadi ajit pawar गटाकडून निवडणूक लढवत असलेले मनोज कायंदे यांनी केला आहे. मतदान प्रक्रियेला केवळ काही तास उरले असताना अशा पद्धतीने खोडसाळपणा केला जात असल्याने सिंदखेड राजा मतदारसंघातील राजकारण ढवळून निघालं असल्याचं पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी मनोज नंदाताई देवानंद कायंदे, सिंदखेड राजा विधानसभेमधून महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. घड्याळ या चिन्ह आपलं आहे आणि सातत्यानं अफवाचा बाजार या ठिकाणी आता उठला आहे, कारण की विरोधकांच्या पायाखालची वाळू नक्कीच सरकायला लागली आहे. त्यांना कळून चुकलं की आता काहीही केल्यानं मनोज कायंदेला थांबवता येत नाही. जनता याच्यासोबत आहे, जनतेचा आशीर्वाद भरभरून याच्यासोबत आहे. त्यामुळं हे कसलंही सगळं खोटं नाटक त्या ठिकाणी पसरवण्याचं काम करतायत. एक पत्र मला सकाळी मिळालं की त्यामध्ये rashtrawadi काँग्रेसनं पाठिंबा दिला म्हणे मित्र पक्षाच्या त्या महायुतीच्या उमेदवारांना, तर ते 16 तारखेचं त्याच्यावर तारीख आहे आणि अजितदादांनी काल रात्रीचा व्हिडिओ त्या ठिकाणी माझ्या पाठिंब्याचा किंवा माझ्या प्रचारासाठी मला त्या ठिकाणी दिला, कारण की अजितदादा सभेला व्यस्ततेमुळे येऊ शकले नाही. अजितदादांनी दिला, धनंजय मुंडे साहेबांनी दिला, भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी व्हिडिओ दिला. जर हे पत्र सत्यता थोडी असती तर अजितदादा, धनंजय मुंडे साहेब, भुजबळ साहेब हे सगळी मंडळी आपल्यासोबत नसती. भाजपचे अनेक लोक प्रचारात तनामनापासून झोकून देऊन आपल्यासोबत त्या ठिकाणी सध्याही आहेत. आपण बघताय स्टेजवरही आपल्या भुजबळ साहेबांच्या सभेमध्ये खूप लोक होते. तर कसल्याही प्रकारच्या अफवावर बळी पडू नका. असले व्हिडिओ उद्या किती येतील, पेट्या बंद केल्याचे येतील, कशाचे येतील, तर कसल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नका, कारण की आपण जिंकतोय हेच त्या विरोधकांना खटकतंय. जनता आपल्यासोबत आहे, जनतेचा उमेदवार म्हणून आपल्या सेवेसाठी मी कायम तत्पर राहणार आहे. घड्याळ या चिन्हावर आपण बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.